श्रीरामपूर तालुक्यातील मुठेवाडगाव येथील सरपंच अपात्र प्रकरणी जिल्हाधिकारी यांच्याकडे सुनावणी झाली, तर उपसरपंच अपात्र प्रकरणी नाशिक उपायुक्त यांच्यासमोर पाच वेळा झालेल्या सुनावणीस सरपंच, उपसरपंच, त्यांचे वकील यांच्यापैकी कोणीही एकदा देखील हजर राहिलं नाही. अपात्रतेमध्ये राजकीय कोणताही दबाव न आणता रीतसर कारवाई झाली आहे. सरपंच सागर मुठे यांनी दिशाभूल केलेले सर्व आरोप भाजपचे सरचिटणीस डॉक्टर शंकर मुठे यांनी एका पत्राद्वारे फेटाळून लावले आहेत. सरपंचांच्या वडिलांनी शिवेलगत माझं क्षेत्र नाही असा कोणताही पुरावा न्यायालय सिद्ध करू शकलं नाही. तसेच ज्या दिवशी केस दाखल झाली त्या दिवशी रेशन कार्ड विभक्त केल्याचे निदर्शनास आणून दिले. त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी सागर मुठे यांना सरपंचपदी अपात्र केलं. लंका मुठे आणि उपसरपंच विजया भोंडगे यांच्या नाशिक उपायुक्त इथे पाच तारखा झाल्या. सरपंच किंवा वकील एकाही तारखेला हजर राहिले नाही. अंतिम सुनावणी होऊन आयुक्तांनी अपात्र करण्यात आले असल्याचे डॉक्टर शंकर मुठे यांनी म्हटलंय.
आज मी डॉक्टर शंकर वसंतराव मुठे, मुठे वाडगावचा रहिवासी आहे. आमचं गाव एक दोन हजार ते एकवीसशे लोकसंख्या आहे आणि पूर्वी हे गाव गुण्यागोविंदांना नांदत होतं, परंतु ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये सरपंच आणि उपसरपंच यांनी आमच्या विरोधात एक अतिक्रमणाची तक्रार दाखल केली आणि त्यांनी सुरुवात केल्यानंतर हा सिलसिला खऱ्या अर्थाने गावात चालू झाला आणि त्याचा परिणाम असा झाला, त्यांनी आमच्यावरती केसेस दाखल केल्या, आम्ही त्यांच्यावरती के केसेस दाखल केला. आमची ग्रामपंचायत नऊ सदस्याची आहे आणि नऊच्या नऊ सदस्यावरती एकमेकांनी अपात्रतेची कारवाई केली आणि त्याची सुरुवात त्यांनी सरपंच आणि उपसरपंच यांनी केली आणि आम्ही त्यांनी सुरुवात केल्यानंतर तो निकाल आम्ही औरंगाबाद हायकोर्टापर्यंत टिकवले आणि ते निकाल आमच्या बाजून लागले. अशा पद्धतीनं हा सिलसिला चालू झाला आणि त्यामुळे आज मुठेवाडगाव ग्रामपंचायतमधले विरोधकांचे सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य अपात्र झाले आणि आमच्याही त्यांनी सदस्यावर कारवाई केली होती. आमची सहा सदस्य आज पात्र आहे. माझी विनंती अशी आहे की कोर्टाला आणि याला की लवकरात लवकर कोर्टाचा काय जो असेल तो निकाल आम्हाला प्राप्त व्हावा. आजही आमच्या मुठेवाडगावला सरपंच आणि उपसरपंचाची जागा खाली आहे. आमची एवढीच एक अपेक्षा आहे की लवकरात लवकर आमच्या गावाला सरपंच आणि उपसरपंच मिळावा अशी मी मागणी करतो. हजार एकवीसमध्ये ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये त्यांचे पाच सदस्य निवडून आले आणि आमचे चार सदस्य निवडून आले आणि त्यामध्ये त्यांनी सुरुवात एका जी एक प्रतिष्ठित महिला त्या आमच्या उमेदवाराकडून पडल्या गेली, तिचा राग मनात धरून त्यांनी प्रथम केस आमच्यावर दाखल केली आणि अशा पद्धतीनं आम्ही त्यांचे जवळजवळ पाच सदस्य अपात्र केले.
आणि त्यांनी आमच्या स- सहा पाच सदस्यावर, चार सदस्यावर तक्रारी दाखल केल्या, त्याही आमच्या पात्र राहिल्या आणि त्यांचे आतापर्यंत अ, चार सदस्य अपात्र झाले, आता एकच सदस्य त्यांचा राहिला.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, श्रीरामपूर.